काळाच्या ओघात भारतीय कंपन्या जरी मागे पडलेल्या दिसत असल्या तरी त्यांचं महत्त्व मात्र कमी झालं नाहीये. सध्या यांना भरभराटीचे दिवस येतील असा महत्त्वपूर्ण संदेश देणारा गणपती बाप्पाचा आगळा वेगळा देखावा Washim जिल्ह्यातील मंगरुळपीर येथील प्रसिद्ध खेळाडू सागर गुल्हाने या युवकानं साकारलाय. हा देखावा पाहण्यासाठी परिसरातून लोक गर्दी करत आहेत. फोनमध्ये क्रांती करणाऱ्या BSNLची परिस्थिती काही दिवसांपूर्वी लयास गेली होती, तर पोस्ट ऑफिससुद्धा इंटरनेटच्या सुविधेपुढे मागे पडले होते. मात्र यांचं महत्त्व कमी झालं नाहीये. काळ गाजवलेल्या या दोन्ही भारत सरकारच्या महत्त्वपूर्ण कंपन्या आज काळाच्या ओघात मागे जरी पडला असल्या तरी याचं महत्त्व कमी झालं नसून BSNL पुन्हा मागणी वाढली आहे. यामुळे येणाऱ्या दिवसात भारतीय डाकघर सुद्धा उभारी घेईल. म्हणून मंगरुळपीरच्या सागर गुल्हाने यांनी आपल्या गणेशोत्सवाच्या देखाव्यातून BSNL आणि भारतीय डाकघर तसेच इंडियन ऑइल यांच्या प्रतिकृती उभारून पुन्हा या कंपन्यांना भरभराटीचे दिवस येतील याच शुभेच्छारूपी बाप्पाच्या देखाव्यातून साकारली आहे. भारतीय कंपन्यांना पुन्हा भरभराटीचे दिवस येतील हाच संदेश या देखाव्यातून दिलाय.
नमस्कार, मी प्रिया सागर गुल्हाने, राहणार मंगरुळपीर, Washim. मागील काही वर्षापासून आम्ही गणपती डेकोरेशनचे वेगवेगळे थीम करत आलेलो आहेत आणि यावर्षीसुद्धा काही वेगळं वेगळं करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे, जसं की गणपती बाप्पांचे आगमन झालेलं आहे इंडियन ऑइल पेट्रोल पंपवर. धन्यवाद.
जो आम्ही देखावा सादर केलेला आहे, यामध्ये या देखाव्याचा उद्दिष्टच एक आहे की ज्या आपल्या सरकारी कंपन्या आहे, BSNL झालं, इंडियन ऑइल झालं, यांचा कुठेतरी प्रचार व प्रसार होण्याच्यासाठीच आम्ही हा देखावा सादर केलेला आहे की लोकांनी मोठ्या प्रमाणात BSNL व इंडियन ऑइल किंवा भारत सरकारच्या ज्याही स्कीम आहे किंवा भारत सरकारच्या ज्याही कंपन्या आहे त्यांचा जास्तीत जास्त उपयोग करावा.
प्रतिनिधी फुलचंद भगत, NTV news Marathi, Mangrulpir, Washim.